पावसाचा
कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर शाखा सरवडेच्या वतीने संस्थेच्या सभासदांना दीपावली भेटीचे वितरण शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाखा चेअरमन राजेंद्र रानमाळे, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष एम एन पाटील, मुख्याध्यापक किशोर बर्गे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत शिवाजीराव खोराटे विद्यालयाचे तंत्र विभाग प्रमुख जे बी जाधव सर यांनी केले. शिक्षक नेते दादासाहेब लाड, chairman Sachin Shinde, vice chairman Rutuja Patil, संस्थेचे सीईओ जयवंत कुर्डे, उत्तम कवडे व सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनानुसार भेटवस्तूंचे नियोजन केले होते. दरवर्षी देण्यात येणाऱ्या दीपावली भेटीचे नियोजन यावर्षी दसरा आणि दीपावली या दोन्ही सणांचा विचार करून लवकर देण्यात आल्याचे शाखा चेअरमन राजेंद्र रानमाळे यांनी सांगितले. त्याचबरोबर सरवडे शाखेच्या कार्याचे कौतुकही त्यांनी यावेळी केले.
तर अतिशय चांगल्या पद्धतीने सन्मानाची वागणूक सभासदांना दिली जाते. कोणत्याही पद्धतीने सभासदांची तक्रार येणार नाही याची काळजी घेतली जाते. तर ठेवीचा भोग सुद्धा या ठिकाणी सरवडे शाखेमध्ये आता खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. कोल्हापूर जिल्हा अंतर्गत बोलायचं झालं तर सातशे कोटी ठेवीचा टप्पा लवकरच आपण पार करतो. आणि यावेळी जे ॲडिशनल जे गिफ्ट दिलेलं आहे त्याच्यामध्ये सहा कप एकत्रितरित्या सेट आहे. आणि मी निश्चितपणाने पाच तारखेला सुद्धा एक विषय मांडणार आहे की प्रत्येक शाळेला शाळा स्तरावरती सुद्धा एक सेट, त्याच्यातला आपल्या जवळजवळ एक सहाशे सातशे शाळा आहेत, त्या सातशे शाळांना सुद्धा तो देता येतो का याचं नियोजन करण्याच्या संदर्भात एक पाच तारखेच्या मीटिंगमध्ये तो मुद्दा उपस्थित केला जाईल. तर निश्चितपणानं आणखी ज्या ज्या काही सूचना असतील संस्था वाढीच्या दृष्टिकोनातून त्या तुमच्या
यावेळी एम आर देसाई पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल श्रीधर खोराटे यांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच दशरथ कर्णे यांची मुलगी रुपाली कर्णे हिची I A S पदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. सरवडे शाखेअंतर्गत एकूण तीनशे वीस सभासद असून या सर्व सभासदांना दहा लिटर तेल आणि टी कपचे वितरण यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाखा अधिकारी प्रियांका पाटील, शाखा सदस्य गणपती मोहिते, रावसाहेब पानारी, दीपक चौगले, संपत चव्हाण सह सभासद सुनील वागवेकर, श्रीधर खोराटे, सचिन पाटील, संजय वागवेकर, बी एस बोडके, संजय जाधव, जयदीप चव्हाण, विकास सरावणे, के एच पाटील, हितेश पाटील, बाळासो गुरव यांच्यासह अन्य सभासद यावेळी उपस्थित होते.